लग्नाला फक्त 30 दिवस झाले होते आणि मीनाक्षी काही दिवसांपासून वेगळे अनुभवत होती. जणू काही ती गरोदर असण्याचे चिन्ह दिसत आहेत. तिने संशयानं डॉक्टरांकडे तपासणीसाठी भेट दिली. डॉक्टरांनी जबाबदारीपूर्वक केलेल्या अल्ट्रासाऊंडमध्ये गर्भ 1.5 महिन्यांची असल्याचे आढळले. मीनाक्षीला ऐकून धक्का बसला, कारण तिची लग्नाची रात्र फक्त काही दिवसांपूर्वी झाली होती आणि त्यानंतरच तिने आपला पहिला शारीरिक संबंध ठेवले होते. डॉक्टरांनी तिला सांगितले की गर्भधारणेची आयु साधारणपणे अंतिम मासिक पाळीच्या पहिल्या दिवसापासून मोजली जाते, फक्त गर्भधारण झाल्यापासून नाही. त्यामुळे अल्ट्रासाऊंडमध्ये दिसणारी वयोमर्यादा खरी गर्भधारणेची तारीख दर्शवत नाही, तर अंतिम पाळीच्या दिवसापासून मोजलेली कालावधी असते. सामान्यतः अंडोत्सर्जन आणि गर्भधारण अंतिम पाळीपासून सुमारे 2 आठवड्यांनंतर होते. त्यामुळे अल्ट्रासाऊंडमध्ये गर्भाची वयोमर्यादा 1.5 महिन्यांची दिसली तरी प्रत्यक्ष गर्भधारण लग्नाच्या दिवशी किंवा त्यानंतर झाली असते. डॉक्टरांनी मीनाक्षीला हेही समजावून सांगितले की ही पद्धत शास्त्रीयदृष्ट्या योग्य आहे आणि यामुळे गर्भाचा विकास योग्य आहे का, प्रसूतीपूर्व तपासणी कधी करावी याची माहिती मिळते. मीनाक्षीची भीती दूर झाली आणि तिने विज्ञानाच्या या साध्या पण महत्त्वाच्या नियमाची कल्पना घेतली. हे सगळं प्री वेडिंगमुळे झालेलं आहे. आज काल लग्नाच्या अगोदर नको त्या गोष्टी घडत आहे. लग्नाला फक्त 30 दिवस झाले होते आणि मीनाक्षी काही दिवसांपासून वेगळे अनुभवत होती. जणू काही ती गरोदर असण्याचे चिन्ह दिसत आहेत. तिने संशयानं डॉक्टरांकडे तपासणीसाठी भेट दिली. डॉक्टरांनी जबाबदारीपूर्वक केलेल्या अल्ट्रासाऊंडमध्ये गर्भ 1.5 महिन्यांची असल्याचे आढळले. मीनाक्षीला ऐकून धक्का बसला, कारण तिची लग्नाची रात्र फक्त काही दिवसांपूर्वी झाली होती आणि त्यानंतरच तिने आपला पहिला शारीरिक संबंध ठेवले होते.